आप देख रहे हैं Mumbai metro breaking news.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बृहन्मुंबई महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने प्रभाग क्रमांक एकशे शेहेचाळीस मधील पात्र महिलांना शिलाई मशीन व घरघंटी मशीन वाटपाचा कार्यक्रम गुरुकृपा हॉल, चेंबूर येथे उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा शुभारंभ चेंबूरचे आमदार तुकाराम काते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महापालिकेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी आणि स्वयंपूर्णतेसाठी राबवण्यात आलेल्या या योजनेमुळे अनेक महिलांना आर्थिक बळ मिळणार असून त्यांचा आत्मविश्वास दुप्पट होणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नगरसेवक समृद्धी काते यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज अ, समृद्धी गणेश काते, अ, पांजरापोळच्या नगरसेविका यांच्या प्रयत्नाने अ, आज अ, घरघंटी, शिलाई मशीन आणि अ, मसाला कुटायची मशीन या महिलांना लागलेल्या आहेत. त्या सर्व महिलांचं आज वाटप, अ, शिलाई मशीन वगैरे हे वाटप होतं आहे. मी समृद्धीला खूप धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांचा जो स्वप्न आहे की सर्व अ, महिलांना हाताला काहीतरी काम पाहिजे म्हणून अ, घरघंटी, मसाला कुटायची मशीन आणि शिलाई मशीन अ, त्यांच्यातर्फे वाटप होतं आहे. खूप त्यांना धन्यवाद देतो आणि समृद्धीलाही धन्यवाद देतो की तिने पांजरापोळ आणि सह्याद्रीनगर इथल्या सर्व माझ्या माता भगिनींची फॉर्म भरून त्यांनी सर्व अ, या महिलांना जमा करून अ, त्यांचा उद्योगाकडे त्यांचं जे लक्ष वळवलं आहे त्याबद्दल त्यांना तिला खूप खूप धन्यवाद देतो आणि भविष्यात तिला शुभेच्छा देऊन आज हा कार्यक्रम केला त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. हा समृद्धीने अ, तिच्या अत्यंत प्रयत्नाने पांजरापोळला गौतमनगरला एक चांगला दवाखाना पा होतोय मुंबई महानगरपालिकेतर्फे. त्या दवाखान्याचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे दवाखाना. अ, तो दवाखाना तिथे चालू होतोय. अ, तिथे सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत डॉक्टर असणार आहेत. त्याचं सिनियर सिटीजन जे वयस्कर लोक आहेत त्यांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे.
अ, निवडून आल्यापासून अ, आपण महिला बालकल्याण या माध्यमातून आपण अ, दरवर्षीच अ, महिलांकरिता अ, शिलाई मशीन आणि अ, घरघंटीचं आपण वाटप करतो आहे. एक वर्षी मी सॅनिटरी नॅपकिन्स बनवण्याची मशीन पण वाटप केलेली, कांडप मशीन आपण वाटप केलेली.
अ, या वाटपाचं हेच अ, या योजनेमार्फत अ, हेच माध्यम आहे की जे घरी बसलेल्या महिला आहेत त्यांना अ, त्यांचं हातावरती पोट आहे. अ, कुठे लांब मोलमजुरी करण्यापेक्षा घरातल्या घरात कसं काय व्यवसाय करून चार पैसे घरात येतील ह्याचा प्रयत्न करण्याकरिता महिला बालकल्याण योजनेमार्फत आणि माझाही प्रयत्न राहिला आहे, कारण मीही अ, महिला नगरसेविका म्हणून निवडून आल्या होती, माझं कर्तव्य होतं आणि माझ्या मनात एक हुरहुर होती की अ, या महिलांकरता जेव्हा मी प्रचारासाठी फिरत होती तर या महिला अ, घरात अ, नुसत्या बसून असायच्या, अ, अशाच किंवा क कुठे लोकांकडे घरकाम करायला जायच्या लांब लांब, तर तिथे न जाण्यापेक्षा त्यांना घरी बसून कसं व्यवस्थित रोजगार उपलब्ध करून देता येईल ह्याचा माझा प्रयत्न होता. आणि नक्कीच या शिलाई मशीन आणि घरघंटी, सॅनिटरी नॅपकिन, मसाला कांडप मशीन या माध्यमातून म खूप महिलांनी, खूप बचत गटांनी त्यांचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. खूप महिला स्वतःहून माझ्याकडे आलेल्या आहेत आणि मला बोलल्या, ताई आम्ही हे इथे खानावळ चालू केली आहे, तर या खानावळीमध्ये होणाऱ्या चपात्या आहेत त्या आम्ही तुम्ही दिलेल्या मशीनमधूनच हे करतो. किंवा काहींनी बुटिक्समध्ये कामाला लागले आणि त्या बुटिक्समध्ये त्यांच्या शिलाई मशीन घेऊन ते ऑल्ट्रेशन वगैरे फिटिंगचं जी कामं असतात ते त्या करून देत आहेत. काही महिलांनी घरा घरात बसूनच त्या सुरुवात केलेल्या आहेत. तर कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये एक संस संतुष्टी मिळते मला की मी केलेल्या प्रयत्नाने या आठ गेल्या आठ वर्षात मी जेवढ्या पण महिलांना या गोष्टीचा वाटप केलेला आहे त्या महिलांनीही त्याचा चांगला पुरेपूर उपयोग केलेला आहे. आणि छोटे काणे का होईना त्यांच्या हातात काही पैसे घरातल्या सामानाकरिता किंवा मुलांच्या खाऊकरिता तरी त्यांनी जमा केले त्यातून, तर खूप मनाला बरं वाटतं की माझ्या माध्यमातून त्यातून त्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण जेव्हा ते मुख्यमंत्री होते, आपला दवाखाना म्हणून त्यांनी ही योजना काढली, जेणेकरून प्रत्येक वॉर्डमध्ये, महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डमध्ये एक तरी दवाखाना असा असावा जेणेकरून गोरगरीब जे आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत ते डॉक्टरसाठी होणारा खर्च हा खूप आहे. काही वयानंतर लो रोजच्या लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत औषधांच्या, तर त्याचं तुम्ही अगर मोलमापन करायला गेलं तर ते खूप खर्च मोठा असतो. तर त्यांना कसं वेळेवर चांगलं उपचार देता येईल या माध्यमातून साहेबांनी ही केलेली संकल्पना आहे. आणि मी अभिमानाने सांगेन त्या संकल्पनेचा मी पुरेपूर चांगला उपयोग करून माझ्या वॉर्डामध्ये एक सोडून दोन दोन दवाखाने आपण आपला दवाखाना बांध बांधण्याचं काम केलेलं आहे. एकाचं अर्धवट राहिलं होतं काम, काही कारणास्तव मला एन ओ सी वगैरे भेटत नव्हती एच ई डिपार्टमेंटची, तर ती डे आपण परवानगी घेऊन आताच मला सकाळी फोन आलेला एम ओ एचचा की मॅडम त्यालाही तुम्हाला फंड प्राप्त झालेला आहे, दोन तीन दिवसात तुम्ही उद्घाटन करून तोही दवाखान्याचं काम चालू करून घ्या. आणि एक पांजरापोळमध्ये पूर्ण काम झालेलं आहे, लाईटीचंही फिटिंग झालेली आहे.
चांगला दिवस काढून तोही मी लोकांच्या स्वाधीन करेन. कारण माझा हाच प्रयत्न आहे, जेव्हापासून मी निवडून आले मी एकूण एकवीस टॉयलेट, एक तीस चाळीस आपण शेड बनवले आहेत. त्या माध्यमातून लोकांना कसं काही म्हणजे विरंगुळ क करता येईल किंवा त्या शेडमध्ये बसून त्यांना शेडचा वापर करता येईल किंवा काही मुलं अभ्यासाला शेडमध्ये बसतात किंवा त्यांचे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत किंवा लग्नकार्य वगैरे काय आहेत, तर हॉलचा खर्च काही लोकांना नाही झेपत, तर मग ते त्या शेडमध्ये ते त्यांनी ते कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि माझ्या टॉ वॉर्डमध्ये टॉयलेट्सच नव्हते अगोदर आणि जे होते ते फार खराब अवस्थेमध्ये होते. तर मग मी जी प्लस वन असे एकवीस टॉयलेट पूर्ण वॉर्डमध्ये मी बांधलेले आहेत आणि अभिमानाने ते त्या गोष्टी सांगते, कारण त्या या वास्तू बांधून मी लोकांच्या स्वाधीन केलेल्या आहे आणि लोकं त्या चांगला उपयोग करतायत. एक चांगलं निरोगी आरोग्य कसं देता येईल एक नगरसेविका म्हणून माझं जे कर्तव्य होतं त्याला मी प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच हा प्रयत्न माझा पुढेही चालत राहील. माझ्या काही गोष्टी कानावरती आल्या की जेव्हा आपण या गोष्टी वाटप करतो तर महिला चार आणि पाच हजाराकरिता त्या मशीन विकून टाकतात. पण मी त्यांना एवढं आवर्जून सांगेन की अगर तुमचे बचत गट असतील किंवा बचत गट तुम्ही एकत्र येऊन तयार करा आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून महानगरपालिका खूप कामं या बचत गटांना प्रोव्हाइड करतात. मग त्याच्या माध्यमातून तुम्ही चपाती म्हणा, भाकरी म्हणा, हॉटेल्समध्ये लागतात, खानावळीमध्ये लागतात, जे डबे बनवणारे असतात त्या डबेवाल्यांना लागतात. तसं खूप काही कार्यक्रम्स आहेत, म्हणजे हे आहेत रोजगाराचे तुम्हाला साध्य साध्य आहेत, ज्यातून तुम्ही या मशीनचा वापर करून त्याचा तुम्हाला महिन्याला कमीत कमी पाच ते सहा हजार तुम्ही कमवू शकता आणि इथे तिथे कोणाकडे हात पसरवण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून स्वतःच्या पायावरती उभं राहाल, ही अभिमानाची गोष्ट आहे. निदान स्वतःच्या खर्चासाठी किंवा सासू सासऱ्यांच्या औषधासाठी किंवा मुलांच्या शाळेकरता किंवा पेन लागतात, पुस्तकं लागतात, या गोष्टी भरपूर काय आहेत. एका महिलेला बघायला गेलं तर तुम्ही तिला भरपूर काय गोष्टीतून काटकसर करावी लागते. तर यातून अगर या महिला रोजगार करतायत घरच्या घरी तर नक्कीच त्यांचे हातबळ हात चांगले बळकट होतील आणि कोणाकडे हात पसरवायची त्यांना वेळ येणार नाही.